अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अं, विजय सुलाने, अं, तळ्याचीवाडी, वेरूळ.
अं, इथं तळ्याची वाडी, वेरूळ, तालुका खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्ट.
वेरूळ, खुलताबाद, संभाजीनगर डिस्ट्रिक्ट.
बरं, तुम्ही अं, कोणता जॉब आहे तुमचा?
Home guard.
Home guard डिपार्टमेंटला आहे.
हो.
सर, तुमच्याकडे शेती पण आहे?
शेती आहे.
बरं, हे जे तुमच्या हातातलं आर पी एस शहात्तर आहे, तुम्ही याचा वापर केला आहे का?
हं. हो.
तर कशासाठी केला होता सर?
अं, याच्या याला म्हणजे मी जेव्हा वापर केला याचा, मला याचा अनुभव आला का अं, खूप चल चांगल्या प्रकारे ते अं, अं, बीजभुई आणि अद्रक.
हां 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 तर कोणतं पीक घेतलं होतं सर आपण याच्यात?
कां कांद्याचे सीड.
अद्रक आणि जो कांदा जो सीड आहे त्यासाठी हे अनुभव तर अद्रकसाठी काय फायदा होता तुम्हाला याच्यात?
हो. अद्रकसाठी ते अं, त्याचे अं, फुटवे आणि वाढ वाढ.
फुटवे. हां, आणि वाढ होती चांगली, वाढ झाली होती. बरं, आवरेज कसं निघालं होतं मग हे वापरल्यानंतर?
आवरेज भारी आलं तो.
मग याला फवारणी केली होती की ड्रिप केलं होतं तुम्ही?
ड्रीप बी केलं आणि फवारणी बी, हो, दोन्ही केलं.
फवारणी पण केली होती का? किती वर्षापूर्वी वापरलं सर तुम्ही?
अं, तीन वर्षापूर्वी.
तीन वर्षापूर्वी.
तीन वर्ष.
मग तीन वर्षानंतर तुमचं वापरणं झालं का? का भेटलं नाही तुम्हाला? काय झालं?
नाही, नंतर मला भेटलं नाही ते.
भेटलं नाही.
नाही.
म्हणजे आता दोन हजार पंचवीस आहे, तर तीन वर्षापूर्वी तुम्ही वापरायचे, तुम्हाला तो अनुभव होता, पण तुम्हाला भेटत नव्हतं.
पंचवीस. हां, पण मग आत्ता भेटलं मला. हो. नाही.
पण आता तुम्ही कोणाकडून घेतलं सध्या?
आता सचिन अं, राठोड.
सर, सचिन सरांकडून. सर, सचिन सर आहे इथं बाजूला.
हं. हो हो.
तर सचिन सर जे आहे तर त्यांनी तुम्हाला दिलं आहे.
हो.
तर आता तुम्हाला इथून पुढे तुम्हाला कंटिन्यू वापरायचं आहे का?
हो हो.
आता तुम्ही कंटिन्यू वापरणार आहे.
कंटिन्यू वापरणार.
अ, जर अद्रकवाले शेतकरी, कांदेवाले शेतकरी यांना काय सांगणार तुम्ही?
अं, खूप चांगलं प्रोडक्ट आहे.
हां.
अं, मी वापरलं आहे, तुम्ही वापरा.
वाप वापरून बघा. हां, आता तुमचं डिपार्टमेंटचे काही अ, श- शेतकरी असतील तर त्यांनाही तुम्ही सल्ला देणार आहे की नाही?
हो. हो हो. हो हो.
एक वेळेस वापरून बघा.
हो हो.
हां, तर तुमचा विश्वास बसला आहे का बरं आर पी एसवर?
हो हो. ते प पहिल्यापैकी पहिलेच मला विश्वास होता.
शंभर टक्के विश्वास बसला? म्हणजे तीन वर्षापूर्वीच विश्वास होता, पण आता मात्र भेटला नाही.
हां हां, पण मला ते म मधात भेटलं नाही. हां.
म्हणजे आता इथून पुढे तुम्ही कंटिन्यू वापरणार आहे.
कंटिन्यू वापरणार.
हो, ओके ओके सर, धन्यवाद.
हो, धन्यवाद.